जय जिजाऊ, जय शिवराय माझी फॅमिली. बघा आहो मी ना मळ्यातून मक्याची कणसं आणली. थोडी शिजवणार आहे नंतर ना मग टाकून वगैरे. आरं म्हटलं भाजून दे. अशी गॅसवरती भाजायचं चालू आहे. इकडे सोलली दोन तीन, अजून चार आहे. हो, या खायला माझे मायबाप. ही स्वीट कॉर्न लगेच चावते वगैरे, पण चवीला खरं ही आपली देशी कणसं चांगली लागतात. ही आपण असं जर अशी निभार असली ना, त्याचे बिया सोलून भाजून तिखट मीठ तेल असं पण खाऊ शकतो, असं पण भाजून खाऊ शकतो, शिजवून पण खाऊ शकतो. खूप प्रकारे वेगवेगळ्या. हो या रोजी तिथे शेजारच्या ताईची मुलगी आली, हिला पण घेतलीत कणसं. मला म्हटली द्या काकू, आत्या आत्या म्हणते मग तिघांना पण दिले. लागलेत खायला आता. हे दादा नीट जाऊन खाल्लं ना पाणी पिण्याचं छान. एक क्ले इकडे बघ ती, त्याला गणपती बनवायला लागतो नंतर. इकडे दे, नंतर लागतो रे त्याला उंदेरी बनवा. इकडे दे भाऊ, नंतर खेळायला लावू दे इकडं नंतर वर दिरा नंतर बनवायला लागते तुला.
काय
बनवायला उंदेरी लागते नंतर, उगाच मोडू नको. आणि बघा इकडे ते क्ले घेऊन आलाय आणि नंतर बघा बाहेर टाकतो पुन्हा वरडतो मला पाहिजे म्हणून मागून घेतलं. आणि आज अमावस्या वगैरे आहे, सगळ्या देवांना गेलो, घरचे पण नारळ आहेत ना, खूप सारे नारळ फुटले. बसले खोबरं काढत. असं खोबरं कधी पण मी काढायला मला मोदकचीच आठवण येते शहरात. असं वाटतं मोदक बनवावे असे गव्हाचे कणिक मळून आणि खावं. मोदक खूप आवडतात मला. असं ओलं खोबरं किसून चांगलं भाजायचं तुपामध्ये आणि त्याला तुपामध्ये भाजून नंतर ना गूळ थोडा मो शेंगदाण्याचा मोठा कूट असं ना सारण करून घट्ट कणिक मळून पातळ लाटी लाटून मोदक खूप छान होतात गव्हाचे बघ. तर मकाची कणीस अशा प्रकारे भाजून दोन भाजणार आहे. सासू सासरे इथं बसलेत शेळी घेऊन, त्यांना म्हणजे टाइमपास म्हणून आपलं ते राखतात आपल्या एका जागेला बसून काही तर म्हणून जवळच घेऊन बसतात आपल्या इकडे घराशेजारी इकडे. त्यांना पण दोन कणसं नेऊन देते भाजून आता. जसे आपले आई वडील तसे सासू सासरे असतात. आणि कसं सांगते तुम्हाला, कोणीही असू द्या घरातील फॅमिली, सासू सासू सासरे असू द्या किंवा आपल्या माहेरी पण आपल्या वहिनी, त्यावेळी आपल्याला म्हणजे असा कोणत्याही कोणत्याही कामाचा किंवा कोणाविषयी कंटाळा येतो, राग येतो कामं सांगितली, पण त्या माणसाची महत्त्व जोपर्यंत आहे तोपर्यंतच खरं, कारण माणसाची किंमत तो खातोय पितोय किंवा त्याची माया चांगला आहे तोपर्यंतच करावी. आपल्या माणसाची उणीव कोणीच भरू शकत नसतं. ते आईवडील असू द्या किंवा सासू असू, दुसऱ्याला कितीही जीव लावा, परक्यांना ते परके ते परकेच असतात. त्यामुळे नेहमी असं चढ उतार बोलणं वगैरे होतं, पण आपल्या माणसाची माया, आपल्या फॅमिलीची माया वेगळीच असते आणि करावं एकमेकांसाठी, मला इतकंच वाटतं. मी कधी कोणाच्याविषयी वाईट भावना वगैरे कधीच ठेवत नाही, कारण कधीच कोणा मी नेहमी असंच मुखानेच बोलते सगळ्यांशी. माझा स्वभावच तसा आहे. आता हे पण कणीस भाजते. आपल्याला होता होईल तेवढं नेहमी चांगलं वागावं, चांगलं काम करावं, चांगलं कर्म करावं, वाईट करूच नाही. तर अशी गरम गरम ह्याला आपण लिंबू वगैरे नमक पण लावून खाऊ शकतो. पण आम्हाला लगेच सर्दी खोकला होतो, त्यामुळे मी नाही लावत. तर अशा प्रकारे मी भाजून घेणार आहे. तर माझी फॅमिली या दीदीची मक्का बुट्टा आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोलत बोलत तिसरंच बोलते. <laughs> आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा या दीदीला. आणि नेहमी आनंदी राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा. काही कारण असू दे तरी पण त्यातून आनंदी राहायचं आणि आपल्या शेजापाजारी सगळ्यांशी गोड बोलायचं, छान राहायचं. धन्यवाद. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या मका मका बुट्टा खायला. <laughs>